नंतर सर्वात महत्वाचा पॉइंट, बरेच लोक सरळ बसण्यामध्ये, ताठ बसण्यामध्ये टाळतात, पण शरीर सरळ ठेवा. याला काय रिझन आहे scientific? Body posture. If your body posture is confident, मेंदूला संदेश जातो. सरळ बसल्याने मेंदूचा कॉन्फिडन्स सिग्नल मिळता आणि तुम्ही पेपर सक्सेसफुली आणि छान लिहिता आणि कॉन्फिडेंटली लिहिता. मग ब्रेनवर काय परिणाम दिसतो आता? मन स्थिर आहे, कॉन्फिडन्स आहे, तर मग थकवा जाणवणार नाही आणि पेपर लिहिताना कॉन्फिडन्स झळकतो, दिसतो आणि पेपर कॉन्फिडेंटली लिहिला जातो. खांदे ताठ, मान सरळ असलेल्या विद्यार्थ्यांचे उत्तर लिहिताना कधीच गोंधळ होत नाही. तर मी सांगतो, सरळ बसलेले शरीर सरळच विचार घडवतो. ठीक आहे, विश्वास ठेवा. विश्वासामुळे तुम्ही शांत राहता. भीती कमी झाली की मेंदू, तुमचा जो ब्रेन, तुमचा जो मेन सेंटर आहे तो पूर्ण क्षमतेने काम करतो. याचा परिणाम काय होणार? निर्णय स्पष्ट होतात, लिखाणमध्ये आत्मविश्वास दिसते आणि यामुळे नियमित केलेला अभ्यास विद्यार्थ्याला अवघड वाटत नाही आणि प्रश्नाचे धोरण समजते आणि तो धीराने आणि करेक्ट आणि अचूक लिहितो. त्यामुळे मेहनत, मी नेहमी म्हणतो, मेहनत कधीच वाया जात नाही. तुम्ही शंभर टक्के सक्सेस होणार.
आता मी शेवटचा टेक होम फायनल मेसेज काय घेणार आपल्या लेक्चर मधनं? शांत श्वास. याचं मी लेक्चरमध्ये सांगितलं स्टार्टिंगला, याच्यामुळे होणार स्ट्रेस कमी, पेपर सोपा. सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार, कॉन्फिडन्स मध्ये वाढ. आणि तिसरा मुद्दा आपल्या आजच्या लेक्चरचा, शांत मन, स्मरणशक्ती सक्रिय. त्यामुळे मी शेवट सांगतो, शांत मनातच बुद्धीची बुद्धी आपली पूर्ण. लक्षात ठेवा, शांत मनातच बुद्धी आपली पूर्ण. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व नवोदय विद्यार्थ्यांना wishing you all the best for your exams. आणि मला खात्री आहे की इथे बसलेला प्रत्येक विद्यार्थी जो माझं लेक्चर ऐकतोय, तो माझ्या लेक्चरला लाईक करतो, तो शंभर टक्के यशस्वी होणार. धन्यवाद.